बापरे, एवढे पैसे
हम्म.
कुठून आणले? चोरी बिरी केली की का तुम्ही?
अरे का मी का चोट्टा वाटतो का? हे मेहनतीनं जिंकून आणले आहे. जा डबा आण.
हो हो, आणतो आणतो. आता एवढे पैसे आले, आता मी एक साडी घेईन.
साडी ना, साडी घे तू, आपल्याकडं पैसा भरपूर आहे आता.
अन दागिना पण घेईन.
हो, दागिने घे, साडी घे, जे पाहिजे ते घे. हे घे, पैसाच पैसा आपल्याकडं, जे पाहिजे ते घे. आता कोण हमाली फमालीच्या भानगडीत पडते साला.